महाराष्ट्र भारतातील एक समृद्ध सांस्कृतिक वारसा म्हणून ओळखले जाणारे राज्य, प्राचीन परंपरांना आधुनिक जीवनाशी जोडणारे राज्य. महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरेत अद्वितीय कला, उत्सव, खाद्यपदार्थ आणि साहित्य यांचा समावेश होतो. या संस्कृती आणि परंपरांना उजाळा देण्यासाठी जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या सीकेटी इंग्रजी माध्यमिक विद्यालयाचे एकतीसावे वार्षिक स्नेहसंमेलन टी आय पी एलचे संचालक अमोघ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली आणि झाला क्लिनिकचे मेडिकल डायरेक्टर डॉक्टर रविकांत झाला यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात आणि दिमाखात साजरा झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यालयाच्या वार्षिक अहवालाचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी डॉक्टर रविकांत झाला यांनी शाळा ही एक उत्कृष्ट समाज घडवणारी संस्था आहे, जी विद्यार्थ्यांना समाजामध्ये कसे वावरावे, आपण समाजाचे किती ऋणी आहोत याची जाणीव करून दिली. तर विशेष अतिथी इंडियन वुमन सायंटिस्ट असोसिएशनच्या अध्यक्षा नूतन भाकल यांनी आज स्त्रियांना विज्ञानाची माहिती असणे किती आवश्यक आहे आणि स्त्रिया विज्ञानामध्ये किती पुढे आहेत याबद्दलचा आढावा घेतला. तसेच त्यांच्या संस्थेमार्फत चालवल्या जाणाऱ्या मुलींसाठी विज्ञानाबद्दलचे काही शिबिर, काही छोटे कोर्सेस यांची माहिती देत अद्ययावत सोयीसुविधा करून देण्यात येत असल्याचे सांगितले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष अमोघ ठाकूर यांनी विद्यार्थ्यांच्या यशाचे कौतुक केले. तसेच विद्यार्थ्यांनी आपल्या आयुष्यात सतत पुढे जात राहिले पाहिजे, त्यासाठी विविध सहशालेय उपक्रमात नेहमीच सहभाग घेतला पाहिजे असे सांगून विद्यालयाच्या भावी यशस्वी वारसा चालू ठेवण्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात विविध शैक्षणिक क्षेत्रात प्रावीण्य प्राप्त सर्व विद्यार्थी तसेच राज्य, जिल्हा, तालुका स्तरावरील प्रथम क्रमांक प्राप्त केलेले विद्यार्थी, बाह्य स्पर्धांमध्ये प्रावीण्य प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या सोहळ्याला पनवेल महापालिकेच्या माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, माजी नगरसेवक प्रकाश बिनेदार, विद्यालयाचा माजी विद्यार्थी डॉक्टर निखिल गवते, जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे सचिव डॉक्टर एस टी गडदे, श्री कुलकर्णी, मुख्याध्यापक संतोष चव्हाण, पर्यवेक्षिका नीरजा अधुरी, सांस्कृतिक विभागाच्या प्रमुख सौ प्राची इसे यांच्यासह पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. या सोहळ्यामध्ये विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राच्या विविध संस्कृती आणि परंपरांचे दर्शन घडवत उत्कृष्ट असे एकूण अठरा नृत्याविष्कार सादर केले.